हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी Sheetal Ghadge तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावणी पहिला सोमवार. तर आदल्या दिवशी बघा दीप अमावस्या होती. तर ही पूजा मी कशी केली आहे वगैरे तर त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही प्लीज चेक करा. आता ही आदल्या दिवशीची जी पूजा मांडणी आहे ती कशी, त्याचे ती उत्तर पूजा कशी करावी हे या व्हिडिओमध्ये दिसते. तर इथे मी हळदी कुंकू तीन वेळा वाहून पूर्ण ती जागा वगैरे स्वच्छ करून गोमूत्र पुन्हा शिंपडून त्याच जागेवरती आता सोमवारची पूजा मांडणार आहे. तीन वेळा हळद कुंकू वाहून, तीन वेळा तांदूळ अक्षदा वाहून, तीन वेळा आपला नमस्कार करायचा. आणि आपण ज्या ठिकाणी मांडलेला आहे तर त्या जिथे जा जागा आहे, जी ज्या भूमीवरती आपण मांडलेलं आहे तर त्या जागेचं सुद्धा आपल्याला तीन वेळा पाया पडायचे आहे. आणि त्यानंतर मग आपण पुन्हा न दुसरी पूजा मांडताना हळद कुंकू वगैरे आणि स्वस्तिक वगैरे काढून पुन्हा पूजेला सुरुवात करायची आहे दुसऱ्या. तर इथे बघा मी सोमवारची आपल्या शंकराची जी पूजा मांडणी आहे ती करते आहे. तर श्रावण हा महिना का साजरा करतात आणि श्रावण हे नाव कसं पडलं या महिन्याला, तर ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, जे सत्तावीस नक्षत्रांपैकी एक आहे. त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले. श्रावण महिना हा भगवान शंकराचा प्रिय महिना आहे. या महिन्यात अनेक सण, उत्सव आणि विविध प्रकारची व्रतवैकल्ये केली जातात. श्रावण महिना हा पूर्णपणे महादेवांना समर्पित आहे. श्रावण महिन्यात मनोभावे शंकराची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. तसेच त्यातून श्रावणी सोमवार हा हिंदू धर्मामध्ये मोठा मोठे धार्मिक महत्त्व आहे श्रावणी सोमवारांना. तर श्रावण महिन्यातलाच खूप मह श्रावण महिन्यालाच खूप म महत्त्व असल्यामुळे तर हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वती यांना समर्पित आहे. या दिवशी सगळे उपवास करतात आणि मोठ्या भक्तिभावाने भगवान शिवांची प्रार्थना करतात. पौराणिक कथानुसार शिवांची उपासना केल्याने आपण आपल्या आत्म्याच्या मोक्ष किंवा मोक्षप्राप्तीच्या जवळ जाऊ शकता. श्रावण महिन्यात निरोगी आणि समृद्ध आयुष्य मिळावे यासाठी पूजा केली जाते.
तर इथे बघा, मी माझ्या घरातील जी श पारस शिवलिंग आहे माझ्याकडे, तर त्याच्यावरती पंचामृताने अभिषेक केला आहे. आणि त्यानंतर आज पहिला सोमवार म्हणून पहिली शिवमूठ आहे तांदूळ. तर इथे बघा, शिवमूठ कोणतीही असू दे, तांदूळ असू दे, तीळ असू दे किंवा क जवस असू दे, तर कोणतीही शिवमूठ वाहताना ती नुसती कोरडी अशी नाही वाहायची. आपल्या पाची बोटांची अशी मूठ बनवून त्याच्यामध्ये आपण गंगाजल त्याच्यावरती दो दोन तीन थेंब सोडायचे आहे आणि मग ती शिवमूठ वाहायची आहे. ही शिवमूठ श्रावणातील मोठा वसा मानला जातो आणि प्रत्येक शिवमूठ ही मूठभरच व्हायची आहे. तर त्यानंतर बघा, इथे मी मुलांकडून सुद्धा पूजा करून घेतली आहे. म्हणजे मुलांनासुद्धा बेलपत्र आणि तांदूळ मुठीने असे व्हायला लावलेले आहेत, फुलं वगैरे व्हायला लावली आहेत. तर मुलांकडून सुद्धा अशा पूजा करून घेत घेतल्यामुळे कसं मुलांवरती सुद्धा नकळत संस्कार होतात. आपण घरामध्ये जी पूजा मांडतो ती का मांडतो आणि त्याच्याबद्दल त्याच्या मागची जी कहाणी आहे ती त्यांना पण सांगितली तर मुलांवरती सुद्धा संस्कार होत गे आपोआपच होतात आणि त्यांनासुद्धा कळतं की आपल्या ह्या प्रत्येक पूजेमागे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमागे काय माहिती आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे. तर त्यानंतर बघा, आम्ही आमच्या जवळच्या इथे शिवमंदिरात गेलेलो आणि इथे बरेच असे देव आहेत. बा शिव नुसतं शिवाची पिंड आणि तेवढंच नाही आहे, तर त्या व्यतिरिक्त इथे श्रीराम, सीता आणि हनुमान आणि त्यानंतर राधा राधाकृष्णसुद्धा आहेत. आणि मंदिरात येऊन खूप छान आणि प्रसन्न असं वाटलं. प्रत्येकजण आपलं जी काही इच्छा आहे ते मंदिरात मागत होते. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.